नंतर okay. तानाजी सोमनसी या मंडळी काम पाहिलं जर नजर चुकीने एखाद्याचं नाव राहिलं असेल तर चिठ्ठी चुकी नाही मिशनरी थोड्या मोठ्या कापायला वेळ लागतो या मार्नीगॉ करायला लागलेल्या कालीचरण सोलांकर चला राहुल सोल चला होता चला आता वेळ होत चला वेळ होतोय चला वेळ होतोय आता फार वेळ घेऊन का चला पकड मजबूत आहे कोपऱ्याचा घोटना मानेवरती ठेवलेला सागर आणि अभिषेक तुफान लढायला आहे सॉरी भरतोय कुर्डेवारी करणे मानेवरती कत कर चढवतोय जबरदस्त अशी कुस्ती भारली मस्त म्हणतात पण आपल्याला माहित आहे काय मारायला चाललंय जी शिबी सारखी ताकद लागते हो मानेवती का आणि संपल्या कुस्तीमध्ये रवींद्र खरे पट्टा कुठे